नांदगाव तालुक्यातील नांदूर गावात वंचित बहुजन आघाडीच्या पक्षाचे शाखेचे उद्घाटन संपन्न. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेल्या नांदूर गावात वंचित बहुजन आघाडीच्या शाखेचे उद्घाटन वंचित बहुजन आघाडीचे पूर्व नाशिक जिल्हा प्रमुख कपिल आहिरे व नांदगाव तालुका प्रमुख बाळासाहेब बोरकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. नांदगाव तालुक्यात वंचित बहुजन आघाडी पक्षाचे अस्तित्व कमी होत असतानाच नांदगाव तालुक्याच्या वंचित बहुजन आघाडीची धुरा सांभाळण्यासाठी व पक्षवाढीसाठी वंचितांच्या विविध विकास कामे व संपूर्ण समाजाला एका छताखाली घेऊन कामे करण्यासाठी जोमाने सुरुवात वंचित बहुजन आघाडी पक्षाचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब बोरकर यांची नव्याने श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशान्वये कामास सुरुवात करण्यात आली असून नांदगाव तालुक्यात आता वंचित बहुजन आघाडीचा झंझावता नांदूर गावात शाखा उद्घाटन करण्यापासून सुरुवात झाली आहे. नांदगाव तालुक्यात गुंडगिरीच्या विरोधात प्रत्येक गावात वंचित बहुजन आघाडीच्या शाखा स्थापन करण्यात येणार असल्याचे बाळासाहेब बोरकर व कपिल आहिरे यांनी शाखा उद्घाटनाप्रसंगी बोलताना व्यक्त केले. यावेळी मनमाड येथील पवन पवार यांनी वंचित बहुजन आघाडी प्रवेश करून हजेरी लावली. तसेच वंचित बहुजन आघाडीचे नाशिक जिल्हा पदाधिकारी व कार्यकर्ते आणि नांदगाव तालुक्याचे वंचित बहुजन आघाडीचे तालुका प्रसिद्धी प्रमुख मुक्ताराम बागुल, तालुक्याचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
जिल्हा अध्यक्ष कपिल भाऊ आयरे यांच्या मार्गदर्शनाखाली नांदगाव तालुक्याच्या वतीने नांदूर गाव येथे वंचित बहुजन आघाडीची मोठ्या बहुसंख्येने शाखा उप उप उप- म्हणजे उद्घाटन करण्यात आलं आहे. तसेच किरण भाऊ मगरे, राजूभाऊ ढोरे व आमचे जिल्ह्याचे सर्व सहकारी व नांदूर गावचे ग्रामस्थ या सर्वांनी मोठ्या एकदम आनंद उत्सवामध्ये आज नांदूर गावामध्ये जी वंचित बहुजन आघाडीची शाखा उभारली आहे. आमचे नांदूरचे शाखा अध्यक्ष संजय भाऊ वडगर, शाखा प्रमुख उमेश भाऊ वडगर आणि आमचे तालुक्याचे उपाध्यक्ष दत्तू नाईकवाडे, प्रकाशजी धिवर, मुक्ताराम बागुल आणि आमचे सर्व वंचित बहुजन आघाडीची टीम ही सर्व आमच्या एकदम म्हणजे तनामनापासून काम करत असते. आणि आज तुम्हाला एकदम सगळ्यात मोठी गोष्ट सांगायची म्हणजे आज मनमाडचे जे धडाडीचे एकदम नेतृत्व आहे, समाजसेवक आहे, ते म्हणजे पिंटू भाऊ कटारे आज आपल्या वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करताय, विलीन होत आहे आणि ते आजपासनं वंचित बहुजन आघाडीचा झेंडा घेऊन खूप मोठ्या उत्साहाने मनमाडमध्ये काम सुरू करताय. तर मी त्यांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, नांदगाव तालुक्याच्या वतीने व नाशिक जिल्ह्याच्या वतीने खूप शुभेच्छा देतो. आणि त्यांना आमच्याबरोबर आज आम्ही आमंत्रित केल्यामुळे ते इथं आलेले, त्यांच्याबरोबर आलेले त्यांची सर्व सहकारी टीम, असे आमचे सर्व नांदगाव आणि नांदूरमधले सर्व वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची हे ताकद आज निर्माण झालेली आहे. खरं तर नांदगाव तालुक्यामध्ये खूप अन्याय, अत्याचार आणि खूप लोकांना दाब दडपशाहीचं काम चाललेलं आहे, परंतु आम्ही बाळासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहोत, आम्ही त्यांचे कार्यकर्ते आहोत. आम्ही कुणाला घाबरत नाही किंवा कुणापुढे वाकत नाही. आम्ही स्वाभिमानाने जगवायचं आम्हाला बाळासाहेब आंबेडकरांनी शिकवलं आहे. त्यामुळं आम्ही कोणाच्या पुढं भीक मागायला जात नाही किंवा कोणापुढं हात पसरत नाही, तर आम्ही आमच्या ताटामध्ये जगतो. आणि इथून पुढे जर आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या एखाद्या कार्यकर्त्याला किंवा एखाद्या सदस्याला त्रास झाला तर आम्ही या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्याला त्याचा धडा शिकवल्याशिवाय, त्याचा पाठपुरावा केल्याशिवाय राहणार नाही. एवढे बोलतो. सर्वांना मानाचा जय मल्हार, जय भीम करतो.
S 24 मराठीसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.